नमस्कार, आज आपण आलो आहे आपल्या मराठी साम्राज्यामध्ये महत्त्वाची कामगिरी बजावणारे थोरले बाजीराव पेशवे यांच्या पत्नी मस्तानी साहेब, मस्तानीबाई यांची समाधी पाहण्यासाठी आलो आहे, जी आहे पाबळ या गावामध्ये. पाबळ हे गाव तालुका शिरूर, जिल्हा पुणे या ठिकाणी आहे. शिक्रापूर, तुमचं शिरूर किंवा बेल्हे, जुन्नर या भागाच्या सेंटरमध्ये, आंबेगाव तसेच खेड, मंचर या भागाच्या सेंटरमध्ये हे गाव आहे. आपण शिरूरमध्ये आल्यानंतर या स्थानाला निश्चितच भेट द्यावी. तसेच आजूबाजूला खूप मोठ्या प्रमाणात मराठा सरदारांच्या समाध्या किंवा गडी आहेत, त्याही पाहाव्यात आपण. आजूबाजूच्या परिसरात पंचकृषीमध्ये 20-25 किलोमीटरच्या अंतरामध्ये भरपूर प्रमाणात गड्या आहेत, त्याचाही आपण अभ्यास करावा. हा रोड पाबळवरून आलेला आहे व सरळ हा गेला आहे लोणी, तसेच बेल्हे आणि पुढं आळेफाटा, संगमनेर त्या भागाकडे गेलेला आहे. आणि पाबळपासून साधारण अर्धा किलोमीटर पुढं आल्यानंतर या ठिकाणी आपणाला याची मस्तानी यांची समाधी पाहायला भेटते. सुंदर समाधी आहे, निश्चितच करण्याजोगी आहे, प्रत्येकाने करावी. या ठिकाणी सर्व माहिती देण्यात आली आहे, ती आपण वाचावी ही एक विनंती. mastanisamadhi स्थळ पाबळचं पाहू शकतो. इथं या ठिकाणी बाजीराव पेशवे, थोरले बाजीराव पेशवे यांची पत्नी मस्तानी साहेब यांची समाधी आहे. त्याच्या बाजूला एक असं आहे, ही मुख्य समाधी आहे, पाहू शकतोय. वरील बाजूस पूर्ण सुंदर अशी समाधी, त्याच्या बाजूला सुद्धा लिहिण्यात आलं आहे. आणि असा परिसर आजूबाजूचा. पाबळवरून लोणीला जात असताना आपणाला कवठे येमाई लोणीला जात असताना ही समाधी पाहावयास भेटते. पाबळ शहरापासून, पाबळ गावापासून एक अर्धा किलोमीटरसुद्धा नाही. आपण या भागात आल्यानंतर कानूर मेसाई, कवठे येमाई या भागात आल्यानंतर निश्चितच ही समाधी पाहावी ही एक विनंती. ही एक पाठीमागील बाजूस वास्तू पाहायला भेटते.
इथे एक दिवा लावण्यासाठी दगडी असं दिसतंय. mastanisamadhi पाहून झाल्यानंतर आपण पाबळ गावात आल्यानंतर आपणाला अशी या ठिकाणी बारव पाहायला भेटते. त्याच्या बाजूला आपणाला पाबळचा नगरकोट आहे. आतमध्ये गडी होती. भव्य दिव्य हा नगरकोट आहे. आतमध्ये गेल्यानंतर गडी होती, परंतु ती सध्या भुईसपाट झाली आहे. त्यामुळे फक्त त्या ठिकाणी अशी कोणतीही वास्तू शिल्लक नाही. असा हा ऐतिहासिक ठेवा या पाबळ या गावामध्ये आपणाला पाहायला भेटतो. बाजूला आपणाला हे मंदिर पाहायला भेटते, महादेवाचं आहे आणि हनुमानरायाचे मंदिर पाहायला भेटते. भव्य दिव्य मंदिर आहे, त्याचे आपण दर्शन घ्यावे. गणेशाची मूर्ती आहे व समोर आपणाला महादेवाचं मंदिर आहे. एकाच ठिकाणी हे मंदिर आपणाला पाहायला भेटतात. अगदी असा शिलालेख लिहिलेला पाहायला भेटतो. आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊ व आपली ही गडफेरी पूर्ण करू. दिल्लीचा वजीर मोहम्मद खान बंगेश छत्रसाल बुंदेलावर चालून आला तेव्हा त्याच्यासमोर छत्रसालाला शरणागती पत्करावी लागली. बंगेश हा औरंगजेबाच्या हाताखाली शिकलेला असल्याने शिस्त व चिकाटी हे गुण त्याच्यात पुरेपूर उतरले होते. त्याने 80 वर्षाच्या छत्रसालाला छावणीत बंदिस्त केले. मात्र छत्रसाल बुंदेला हा बंगेशचे बारसे जेवला होता. आपण शरण आलोय असे भासून त्याने हेरांमार्फत बाजीरावाला एक पत्र पाठवले. कारण दिल्लीला ताळ्यावर आणेल असा एक तो आणेल तो एकच प्रतापी पुरुष भारतात होता. जगदैवे उपद्रे ब्राह्मण भुग व बाजीराव उन पडाई उन ढाई रजपुतियों इन ढाई तुकरावा. याचा अर्थ जगात दोन ब्राह्मण नावाजलेले गेले. एक परशुराम, ज्याने उन्मत्त क्षत्रिय सत्ताधीशांना बुडवले, तर दुसरा बाजीराव पेशवा, ज्याने तुर्कीची तीच अवस्था केली. याच पत्रात त्याने जो गती ग्राह गजेंद्र की सो गती भाई जनुहा आज, बाजी जात बुंदेला की राखो बाजी लाज असा हवाला देऊन बाजीरावांकडे मदतीची याचना केली. पत्र मिळाल्यावर टाकोटाक 35-40 हजारांची फौज घेऊन खुद्द बाजीराव मोहम्मद खान बंदेशावर चालून गेला. ही हालचाल इतकी त्वरेने केली की बाजीराव धडकेपर्यंत मोहम्मद खान बंदेशला काही समजले नाही. बेसावध बंगेश एका गडीत अडकला. बाजीरावांच्या झंझावातापुढे मोगल हैराण झाले. या मदतीने खुश होऊन छत्रसालने वार्षिक 32 लाखाचे उत्पन्न असलेला मुलूख बाजीरावास नजर केला. इतकेच नव्हे तर आपल्या अनेक राण्यांपैकी एकीची मुलगी मस्तानी बाजीरावास दिली. मस्तानी ही काही राजनैतिक नव्हे तर बुंदेलखंडातील छत्रसाल राजाची कन्या. राजा हिंदू, त्याला मुस्लिम राणीपासून झालेली मस्तानी ही कन्या तेव्हा अनवरसी नाही. छत्रसाल हा प्रणामी पंथाचा, हा पंथ सेक्युलर विचारांचा. त्या प्रभावाखाली मस्तानी लहानाची मोठी झाली. त्यामुळेच ती नमाजही पढते आणि कृष्णाची पूजाही करते. उत्तर हिंदुस्थानची संस्कृतीनुसार ती नृत्यकुशल आहे. कृष्णाची भजने ती गाते, नाचते. याचा अर्थ ती ओट्यावर बसणारी कलावंतीण नाही. मस्तानीचे लावण्य अभूतपूर्व होते. तिची त्वचा इतकी पातळ होती की विड्याच्या पानाचा रस गिळताना तो तिच्या गळ्यातून ओघळताना दिसे. मस्तानी मुस्लिम असल्याने बाजीरावावर बहिष्कार घातला होता. पण बाजीरावाचा दुसराच दराराच जबर होता. त्याने कोणालाच जुमानले नाही. त्याने मस्तानीकरिता शनिवारवाड्यातच महाल बांधून घेतला होता. मस्तानी ही एक बुंदेल स्त्री होती. ती थोरल्या बाजीराव पेशवे यांच्याशी लग्न करून पुण्यात आली आणि बाजीरावांच्या मृत्यूनंतर त्या धक्क्याने इसवी सन 1740 साली हे जग सोडून गेली. त्यांना समशेर बहादूर नावाचा मुलगा होता. ती नृत्य, गायन, तलवार, तिरंदाजी यात मस्तानी प्रवीण होती. त्याचबरोबर संत कबीर, संत मीराबाई, मस्ताना, केशवसूत, तुलसीराम या संतांचे साहित्य तिला मुखोद्गत होते. उर्दू साहित्याचा, कुराणाचाही तिने अभ्यास केला होता. मस्तानीचा मृत्यू इसवी सन 1740मध्ये पेशवे बाजीराव 27 फेब्रुवारी 1740 रोजी नासिरजंग विरुद्ध लढाई करून मुंगी पैठण येथे तह झाला. तहात नाझीर जंगने हंडिया व खरगोन हे बाजीरावांना दिले. त्याचीच व्यवस्था लावण्यासाठी 30 मार्च रोजी बाजीराव खरगोनला गेले. या स्वारीत अचानक प्रकृती बिघडून नर्मदा तीरावर रावरखेडी या गावी विषमज्वराने 28 एप्रिल 1740 रोजी पहाटे थोरले बाजीराव वारले. त्या धक्क्याने मस्तानीने विष प्राशन करून तिने आपल्या प्राणाची आहुती दिली. मस्तानीचे समाधीस्थळ असलेले पाबळ हे गाव पुण्यापासून जवळ आहे. समाधीची काळजी मस्तानीचे वंशज मोहम्मद इनामदार यांच्याकडून घेतली जाते. 1740मध्ये बाजीराव पेशवे यांच्या मृत्यूनंतर मस्तानीने हिरा गिळून आत्महत्या केल्याचे सांगितले जाते. पाबळ येथे तिला दफन करण्यात आले. तो हिरा मिळवण्यासाठी व काही दागदागिने मिळतील या हेतूने 1997-98 व त्यानंतर जानेवारी 2009मध्ये अज्ञात चोरट्यांनी कबरीचे खोदकाम केले. साधारण 6 फूट खोल कबर खोदून चोरट्यांनी हा प्रकार केला. त्यांच्या हाती काहीच लागले नाही, पण कबरीची मोडतोड झाली. त्यानंतर पुरातत्व खात्याने डागडुगी करून पुन्हा उभी केली. मोडकळीस आलेल्या भिंती, परिसरात उगवलेले गवत यामुळे कबरीची सारी लयच होती. परंतु सध्या भारतीय पुरातत्व विभागातर्फे सुंदर असे याचे पुनरुज्जीवन करण्यात आले आहे व पहिली जशी होती त्याप्रमाणे ही कबर करण्यात आली आहे.